नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. गेल्या काही दिवसांपासून धनंजय मुंडे यांच्या अडचणी वाढतच असल्याचं पाहायला मिळत आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराड यांचं नाव समोर आल्यानं मुंडे यांच्या अडचणी वाढल्या होत्या. त्यानंतर त्यांना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. आरोग्याच्या कारणामुळे मी मंत्रिपदाचा राजीनामा देत आहे, असं त्यांनी त्यावेळी म्हटलं होतं. दरम्यान त्यानंतर त्यांच्यावरून करुणा शर्मा यांनी देखील काही गंभीर आरोप केले. त्यामुळे ते पुन्हा एकदा चर्चेत आले. दरम्यान आता त्यांच्या अडचणीमध्ये आणखी वाढ झाल्याचं पाहायला मिळत आहे. माजी मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार धनंजय मुंडे यांच्याकडून 10,000 रुपये वसूल करण्याचे आदेश हायकोर्टाच्या औरंगाबाद खंडपीठाकडून देण्यात आले आहे. धनंजय मुंडे यांच्या विरुद्ध दाखल केलेल्या दोन निवडणूक संदर्भातील याचिकेत शेवटची संधी देऊनही लेखी उत्तर दाखल करण्यात आले नसल्याचे या प्रकरणात धनंजय मुंडे यांच्याकडून प्रत्येकी 5,000 असे 10,000 रुपये वसूल करून संबंधित रक्कम औरंगाबाद खंडपीठ वकील संघास द्यावी, असे आदेश न्यायमूर्ती अरुण पेडणेकर यांनी दिले आहे. दोन प्रकरणात प्रत्येकी 5,000 असे मिळून 10,000ची ही रक्कम आहे. राजाभाऊ फड व करुणा शर्मा यांच्याकडून धनंजय मुंडे यांच्या विरोधात औरंगाबाद खंडपीठात दोन याचिका दाखल करण्यात आल्या होत्या, ज्यामध्ये बोगस मतदान आणि शपथपत्रांमध्ये खोटी माहिती सांगितली माहिती दडवून देण्यात आली, तसे आरोप या याचिकेमध्ये करण्यात आले होते. धनंजय मुंडे यांच्या 2014 सालातील विधानसभा निवडणुकीतील निवडीला आव्हान देण्याच्या या याचिका आहे. या याचिकेवरील सुनावणीवेळी नोटिसा देऊनही आणि त्यांना या नोटिसा प्राप्त होऊनही त्यांनी लेखी उत्तर दाखल केले नाही. त्यामुळे अखेर 8 ऑगस्टला झालेल्या सुनावणीवेळी धनंजय मुंडे यांच्याकडून 10,000 रुपये वसूल करण्याचे आदेश न्यायालयाकडून देण्यात आले आहे. धनंजय मुंडे यांच्याकडून प्रत्येकी 5,000 असे 10,000 रुपये वसूल करून संबंधित रक्कम औरंगाबाद खंडपीठ वकील संघास द्यावी, असे आदेश देण्यात आले आहे.